नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अखेर तो क्षण आला असून राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कालपासून म्हणजे दोन एप्रिलच्या दुपारपासून जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना आणखीन देखील या सहाव्या हप्त्याचे पैसे मिळाले नसतील त्यांच्यासाठी सरकारने आज एक अपडेट जाहीर केले आहे आणि या अपडेटनुसार केवळ दोन स्टेपमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा होऊन जातील. त्यामुळे कोणतीही गडबड न करता केवळ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काय आहे सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे जाणून घ्या. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग आज समोर आलेल्या अपडेटनुसार अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे सुरू करण्यामध्ये आले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळपासून हा सहावा हप्ता आला असल्याचा मेसेज देखील प्राप्त झाला आहे. तर काही शेतकऱ्यांना मागील थकलेल्या हप्त्यांचा निधी देखील प्राप्त होत असल्याचे सध्या निदर्शनास येत आहे. तर मग गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. सुरुवातीला पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे चोवीस फेब्रुवारीला वितरण करण्यामध्ये आले आणि या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता देखील येईल अशा प्रकारची अपेक्षा होती. मात्र केवळ पी एम किसानचा हप्ता यावेळी मिळाला आणि यानंतर सातत्याने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याबद्दल शेतकऱ्यांकडून विचारणा करण्यामध्ये येत होती आणि त्यानुसार राज्य शासनाने काही दिवसांपूर्वीच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी निधी वितरित करण्याचा शासन निर्णय देखील निर्गमित केला होता आणि त्यानुसार एकतीस मार्च अगोदर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे जमा होतील अशा प्रकारची अपेक्षा होती. मात्र आज दोन एप्रिल असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर पैसे आता येऊ देखील लागले आहेत. जवळजवळ दोन हजार एकशे सत्तर कोटी रुपयांच्या निधीचे वितरण करण्यास आता राज्य सरकारने सुरुवात केली आहे. तर मग सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागील थकीत हप्ते आणि यासोबत हा सहावा हप्ता देखील आता राज्य सरकारकडून वितरित करण्यामध्ये येत आहे. शासनाच्या माध्यमातून उशिरा निधी दिल्यामुळे आणि मार्च एंडमुळे बँकाच्या माध्यमातून हे क्लिअरन्स न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या सहाव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये आले नव्हते आणि अखेर आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचे वितरण आता करायला सुरुवात झाली आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना दोन तीन हप्ते मिळाले होते किंवा काही शेतकऱ्यांना हप्तेच मिळाले नव्हते किंवा काही शेतकऱ्यांना पाच हप्ते मिळाले होते आणि बरेच सारे हप्ते वेटिंगमध्ये होते. अशा सर्व शेतकऱ्यांचे थकीत हप्ते आणि यासोबत हा सहावा हप्ता देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये आला आहे आणि ज्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अजून देखील या सहाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील त्यांना पुढील केवळ दोन दिवसामध्ये या सहाव्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये नक्की मिळून जातील. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.